रामकृष्ण हरी. आपण सर्वांनीच आता पिंगळा हे भारूड ऐकलं असेलच, परंतु या पिंगळा या भारुडाचा गूढार्थ काय हेच आपण आपल्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तोपर्यंत आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. श्री संत एकनाथ महाराज यांनी अनेक भारुडे, गवळणी, अभंग लिहिले. भारूड हा प्रकार द्व्यर्थी असतोच, पण गूढ अर्थ तसेच तो उपदेशामृत म्हणून प्यायचा असतो. सहाशे वर्षापूर्वी लिहिलेल्या या भारुडांचा अर्थ जर लागत नसेल तर आपल्यासारखे दुर्दैवी आपणच. भारूड जेवढा अर्थपूर्ण असतो तेवढेच त्याचे सादरीकरण सुद्धा कमालींचे लोकांच्या मनात खोल घुसून परिणामकारक ठरत असते. संत महात्मे हे शरीर, आत्मा आणि षडविकार याशिवाय बोलतच नाहीत, म्हणून शंभर टक्के हाच अर्थ अभिप्रेत असेल यात शंका नाही. माणूस बुद्धिवान असला तरी जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सापडलेला आहे. त्यातून तो बाहेर पडण्याची धडपड करत असतो, पण प्रत्यक्षात तो देहबुद्धीच्या बाहेर पडत नाही. हीच खंत सर्व संतांना पडते, म्हणून ते अभंगाच्या ऐवजी भारूड लिहून सरळ सरळ प्रहार करून मूढ जणांना शिकवण्याचा प्रयत्न. आता आपण प्रस्तुत भारुडाकडे वळूया. मृत्यू येण्या अगोदर काही अशुभ लक्षणे दिसतात. त्यात रडणारी कुत्री, कर्कश ओरडणारी टिटवी, घुबड किंवा पिंगळा जर आजूबाजूला दिसला तरी माणसाच्या हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय राहत नाही. घुबडाचा चेहरा भयानक आहे, त्यात तो त्याचे मोठे डोळे गरगरा फिरवत असतो आणि कर्ण कर्कश आवाजात घरात आजारी असलेल्याची तसेच त्याच्या नातेवाईकांची झोप उडवल्याशिवाय राहत नाही. नक्कीच यमदेवाची चिठ्ठी येणार. आता तरी सावध व्हा पाटील बुवा, आता तरी सावध व्हा. आता पुढील कडव्यांचा अर्थ बघूया. शरीराचे तीन भाग गेले आहेत. पहिल्या कडव्यात शरीराचा वरचा भाग, ज्याच्या पंच इंद्रियांवर विचार केला आहे. डोळे, नाक, कान, जीभ कसे भ्रष्टाचरण करतात ही वरची आळी, त्यात मन आणि बुद्धी सुद्धा सामील आहे. आता शरीराचा मधला भाग जो कामाशी निगडित आहे, तिला पकडा म्हणजे तिच्यापासून सावध राहा, नाही तर सगळंच फुकट जाईल, म्हणजे गुरे पडतील. पंचज्ञानेंद्रिये म्हणजे पाच पोरं, ती नियंत्रणात नसतील तर शरीररूपी माडी कोसळून पडेल व सर्व उद्ध्वस्त होईल. सहा कडव्यात बांधलेला हा भारूड उकललेल्या तीन कडव्यात उपदेशामृत पाजतो.
गावातील पांड्या म्हणजे पांडुरंग, त्यांनी मात्र नवल घडविले म्हणजे शरीररूपी पाटलाला वठणीवर आणलेले आहे. षडविकार नाहीसे करण्यासाठी पांडुरंगाची भक्तीशिवाय मार्ग नाही. संत नेहमीच ओरडून सांगतात, तुम्हाला जर पटत नाही तर आमचं काहीच नुकसान होणार नाही. काळ टपलेला आहे, सरते शेवटी तर तुम्हाला बांधून नेईल. अशा प्रकारे ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रिय यांच्यावर नियंत्रण ठेवायचे असेल तर पांडुरंगाची भक्ती करून शरीरावर म्हणजेच या गावच्या पाटला सुधारणा करता येईल. आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जास्तीत जास्त करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.